दिवसेंदिवस दुचाकी चोरींच्या घटनांचे मोठे प्रमाण वाढल्यानं नगर शहरातील मोटरसायकली नक्की कोण चोरी करत आहे आणि त्या गाड्या जातात तरी कुठे याबाबत माहिती काढण्याकरिता कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे एक पथक तयार केलं आणि त्यानुसार तांत्रिक विश्लेषण करून माहिती काढली असता आरोपी नामे किशोर जयसिंग पटारे, राहणार पिंपळगार माळवी, तालुका नगर, हा नगर शहर आणि जिल्हा तसेच पुणे बीड परिसरातील मोटरसायकली, लग्न, अंत्यविधी, दशक्रिया विधी अशा विविध ठिकाणावरून मोटरसायकली चोरी करून त्याची विल्हेवाट लावण्याकरिता त्याचे साथीदार बाबासाहेब ज्ञानदेव खाडे, राहणार लाखपडेगाव, तालुका राहुरी, अरुण सुधाकर जाधव, राहणार टाकळी मिया, तालुका राहुरी, ahmednagar यांच्या मदतीनं ओळखीच्या लोकांना गाडीचे पेपर आणून देतो आणि तोपर्यंत तुम्ही गाडी वापरा, त्या बदल्यात मला आता दोन तीन हजार रुपये ह्या नंतर गाडी तुमच्या नावावर केल्यानंतर तिचे उर्वरित पैसे द्या असं सांगून जवळपासच्या लोकांना चोरीच्या दुचाकी गाड्या वापरण्यास देत असल्याची माहिती मिळाली. सदर आरोपी किशोर जयसिंग पटारे हा फरार झाला आणि त्याचे साथीदार बाबासाहेब ज्ञानदेव खाडे, अरुण सुधाकर जाधव यांना कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळताच यातील मुख्य आरोपी किशोर पटारे याने चोरी केलेल्या आणि त्याच्या ओळखीच्या लोकांना वापरायला दिलेल्या गाड्या परत घेऊन त्या त्यांच्या नेहमीच्या ठरलेल्या ठिकाणी बेवारस सोडलेल्या आहेत. त्या एकूण पंधरा लाख रुपये किमतीच्या एकोणतीस मोटरसायकली विविध ठिकाणावरून हस्तगत करण्यात आल्यात. सदर जप्त केलेल्या मोटरसायकली या आरोपींनी बीड, पुणे, ahmednagar जिल्ह्यातील चोरी गेलेल्या आहेत. त्या खालीलप्रमाणे असून पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की आपल्या चोरीस गेलेल्या गाड्यांचे चेसी आणि इंजिन क्रमांक खात्री करावी.